चौदाच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार वाशिम जिल्हा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात जास्त आहे आठ ते चौदा हो आठ ते चौदा आणि त्याच्यानंतर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाणार आहे पण शेतकऱ्यांना कांदा असेल तर चाकून तेव्हा हळदीची काळजी घ्या आणि विजेपासून स्वतःच संरक्षण करा विजेचा कारखान्याच पाऊस पडणार आहे हो का माझं तर आहे आज आजच एखादी सुरुवात झिमझिम पडली असेल आज बाजार कुठे हो आज सुरुवात झाली था था ते सकाळी पावसाची पण आता थोडस थांबलेला आहे पाऊस सकाळी खूप दिवसापासून जाईन तर शेतकऱ्यांना सात तारखेच्या अगोदर तुम्ही तुमचे काम आटपून घ्या हो मग अंदाज झाला तुम्ही त्या अंदाज मध्ये सांगत होत तुम्ही हो सांगा मग सगळ्यांना काळजी घ्या म्हणा सर गारपीट कोणत्या कोणत्या भागात राहणार हा इकडे पूर्व विदर्भात पूर्व इतरबाद कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ चंद्रपूर वर्धा नागपूर तुमच्या वाच किमी चर्पैन होईल कार्तिक वाशकिमचा रांगा यवतमाळ हो हा, का सर उदर नाही होणार थोडी थोडी होणार आहे तर सर म्हटलं हे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आहे का हो दररोज वेगवेगळा भाग धरणार आहे हो काला वादडी पाऊस हो हो का बार, बार, ओके धन्यवाद साहेब मग